तो बघा मीडियम साईजचा लागलेला आहे.
बघू शकता तुम्ही.
बघा कसला मोठा ढेंगा काढलेला आहे सर्वांनी.
अजितने काहीच पाय बघा कसं बांधलं, एक दुबईला एक बॉम्बे हॉस्पिटलला. ते असे कोण बांधतं काय? कुठेच दाबाचं.
आता बघूया भुयारी मार्गातून चाललोत आम्ही. तर बघा सर्वेशने झेंगाट काढलेला आता एक नंबर.
हे बघा बोलला ना, कसं आहे दादा, काम कसं आहे आपलं?
काय साईज आहे बघा. पब्लिक खुश, पब्लिक खुश. सर्व काय बोलणार या विषयावर? वन साइड.
पैसा बदामा फोडली यशनी.
तर बघा सर्वेशच्या अड्ड्यावर काढला बघा, सांगू शपथ जा. तो बघा, अरे नशीब नशीब, ए पगोली फाटलेली आपली.
घे
ये बाबा बाबा ढेंगा भेटला रे बाबा, बाबा जीवास लागला असता.
फाटलेला.
बाबा बाबा बाबा, भावाची मेहनत फुकट गेली असती, जीवास लागला असता गेला असता तर. कसला मोठा ढेंग्या होता बघा. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोत आम्ही चिंबोरी पकडायला आणि माझ्यासोबत आहे सर्वेश आणि अजित. आणि आज आम्ही पगोल्यांना थोडा खाद्य नवीनच आणलेला आहे. तर हा आहे सर्वेश. तर सर्वेश काय माहिती देऊ शकतो आपल्याला?
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही मुंडी आणि पाय आणलेले आहेत पगोल्याला, कारण की चिंबोरी पाय पाय खाऊन नुसते काटालेले आहेत. तर आज आम्ही त्यांना मुंडी सुद्धा आणलेली आहे. तर बघा आज किती चिंबोरी लागतील आपल्याला.
तर सोबत आहे अजित. तर अजित, चिंबोरी लागतील का भाऊ आपल्याला आज?
100% चिंबोर लागलेच पाहिजे आणि 100% लागणार, ढेंगे ते पण लागणार आपल्याला चिंबोर.
तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता डायरेक्ट जाऊया पगोल्या टाकायला.
तर गाईस गणवेश घालून घेतोय, नाहीतर मच्छर आपल्याला ठार मारील.
तर
अजितने टेबल फॅन आणलेला आहे, त्याने काय नाही
हा बघा टेबल फॅन, टेबल फॅन फक्त फिरवायचा आहे.
बघा पूर्ण पॅक व्हायला लागते कारण मच्छर भरपूर आहे.
जवळ गुंग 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 आवाज येतोय आता बसणार.
<laughs> तर चला आता पगोल्या टाकायला जाऊया.
आता आम्ही पगोल्या टाकून घेतोय मित्रांनो, कारण की ईल आलेली आहे आपल्या तोंडात. तर पगोली टाकतोय पहिली मी.
तर बघू शकता जोराचं पाणी पण आलेलं आहे आणि पहिली पगोली आपली इथे नेहमीच असते.
जय म्हसावांची.
जय. तर अशा प्रकारे सर्वेशने पहिली पगोली टाकलेली आहे.
गाईज इथं आपल्याला नेहमी चिंबोरा लागतो, तर आज इथे पण पगोली टाकून घेऊ आपण. रस्सी कमी आहे पगोलीला.
तर ही आपली दुसरी पगोली आणि हा सर्वेशचा अड्डा आहे. सर्वेशला नेहमी इथं चिंबोरा लागतो. तर बघूया आज लागतोय का चिंबोरा इथे.
हा आहे आमचा भुयारी मार्ग गाईज, बघू शकताय कसा आहे. VIP gate आहे आमचा.
तरी आज आमचा एक पार्टनर नाही आशिष, तर आशिष गेला आज फर्स्ट शिपला. आणि आशिष असला तर आम्हाला चिंबोरी जाम लागतात, तुम्हाला माहीत आहे, कारण आशिष आमचा हुकमी बादशाह आहे चिंबोऱ्यांचा.
अजितने गाईज पाय बघा कसं बांधलं, एक दुबईला एक बॉम्बे हॉस्पिटलला. या असे कोण बांधतं काय, कोठेच दाबाचं.
येड्या, त्याच्यात चिंबोरी कशी लागतील माहितीये का तुला? असा ढेंग्या चिंबोर लागेल, नाही लागला ना तर काय पण अरे ना. बघा तो बोलतोय ना इकडे तिकडे बांधले, तुम्ही फक्त पगोल विकवताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, लागतंय का नाही ते समजेल.
तर मित्रांनो आपण इथे नवीन आट्या काढलाय, तिथे थोड्या दिवसात पक्की होणार आहे. पूर्ण झाडं तोडलीत, तर मी झाडावरून पगोली टाकतोय.
तर सर्व्या तुम्ही त्या दिवशी तर जोडा काढलेलास ना?
100% मोठी कुर्ली आणि मोठा कुर्ला.
तर बघू आज का आज भेटते का नाही. सर्व लागेल ना आज इथं?
100%. तर मित्रांनो ही आपली शेवटची पगोली आहे आणि लोकेशन बघू शकताय खूपच छान आहे. तर टाकतोय.
तर पगोल्या टाकून झाल्या आपल्या, आणि सर्व काय पगोल्या टाकताना दाखवलं तुम्हाला, कारण व्हिडिओ आपली मोठी होईल त्याच्या कारण काय दाखवले नाही तुम्हाला. तर पगोल्या टाकून झाल्या आपल्या, तर आपण एक 15 ते 20 मिनिटं वाट बघूया आणि नंतर जाऊ डायरेक्ट आपण पगोल्या उकवायला. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. आता डायरेक्ट तुम्हाला पगोल्या उकवताना दाखवतो.
20 minutes later.
तर 20 मिनिटं झालेले आहेत, आता चाललो आम्ही पगोल्या उकवायला. आता बघू किती चिंबोरी भेटतात. सर्व चिंबोरी भेटतील ना आपल्याला?
फुल आज 100% चिंबोरी आहे.
तर बघूया आता किती भेटतात, जाऊया आता डायरेक्ट पगोल्या उकवायला.
तर गाईज आपण पहिली पगोली उकवतोय, बघूया चिंबोऱ्या लागते की नाही. काही नाही.
तर नाही काय भेटला, नेहमी आपल्याला इथं चिंबोरा भेटतो, यावेळेला नाही भेटला.
हाय हाय काढला.
हा तर पहिली बोनी झालेली आहे मित्रांनो आपली. तर बघू शकता एक नंबर साईजचा चिंबोरा भेटलाय. काय माहिती नाही कुर्ला आहे का कुर्ले आहे.
कुर्ला आहे, कुर्ला आहे.
कुर्ला काढलेला आहे सर्वांनी. हा कडक.
यायला बुधाजी नीट धर.
तो बघा मीडियम साईजचा लागलेला आहे.
हाय हाय कुर्ला.
कुर्ला काढलेला भावाने. थांबा दाखवतो तुम्हाला जवळून जाऊन.
तशी आहे नाही दहशत.
काही बघा भरलेला आहे.
हा बघा कसला मोठा ढेंगा काढलेला आहे सर्वांनी.
बघू शकता तुम्ही. तू बघ, तुझ्याशिवाय आम्हाला काय नाही.
नाही काय भेटला यावेळेस, अजून आहेच भरपूर पगोल्या भेटतील आपल्याला. सगळ्याच का पगोल्या ना का चिंबोरा लागणार नाही, एक दोन पगोले मिस होणारच.
हे बघ काय.
पाला आलाय निसता, पाला नको बाबा, आपल्याला चिंबोरी पाहिजे बाला.
काय करायला जीव देवाची पाली.
भेटतीन भेटतीन का असं काय लफडा करू नकोस. तर नशिबाच्या पुढे काय ना भावा, जी काय चिंबोरी असतील ते आपल्याला भेटणारच आहे, कारण काल जरी कोण येऊन गेला असेल तरी काय आपल्याला भेटणारच आहेत, हे लक्षात ठेव. आता बघूया भुयारी मार्गातून चाललोत आम्ही. सर्व गेलाय पुढे, पगोली गुंतलेली आहे आपली. सर्वेश पण वैतागला, चिंबोरा नाही लागत. सर्व काय कारण असं चिंबोरी नाही लागत आपल्याला?
काय कोणतरी येऊन गेला असेल इथे.
बरोबर, कोणतरी येऊन गेला सर काल, त्याच्यामुळे आपल्याला आज चिंबोरा नाही लागत. तर बघा सर्वेशने झंगाट काढलेला आता, एक नंबर
कसा लागलाय बघा.
हे बघा बोलला ना.
काय साईज आहे बघा, मस्त की झंगाट लागला यावेळेला. आणि ही मगाशी अजितनीच लावलेली ना?
नाही
नाही नाही ही नाही.
नाही नाही काय.
नाही हा माझे हे बघ, हे बघ, भारत पाकिस्तान हे बघ, हे बघ, हे बघ, पाय बघ, पाय बघ, ते
अरे जाय अरे घे घे.
तर बघा एक नंबर मगाशी त्यांनी चॅलेंज दिला
बोलू नको तू.
हा घे.
होता, पण यावेळेला डबल लागलेले चिंबोरी. एक साथ दो और हम है सो.
कसं आहे दादा, काम कसं आहे आपला
पब्लिक खुश, पब्लिक खुश. सर्व काय बोलणार या विषयावर?
भाई?
काय नाही, ही पगोली नाही ती.
काय कशी नाही पाय दाखव ना त्यांना, पाय दाखव ना.
अरे आयुष्य गेलाय पगोल्यांना.
चिंबोरी पटापट लागून दे, जेणेकरून आपल्याला चिंबोरी लवकरात लवकर भेटतील जास्तीत जास्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये भरपूर मजा येणार आहे. तर सर्व पुन्हा एकदा काढ जोडा, आम्ही आशेने आहोत. पगोली गुंतलेले आहे आणि बघा तरी काढलाय भावाने, पगोली गुंतली होती तरी बघा आता फुल फॉर्म मध्ये.
पावा
आणि भाईचा जोश आता जरा जागा झालेला आहे
पावा वाशी नाक्यावरची पाय आणलं ना शेवटी ताजं ताजं.
बघा.
जावा ना आजी.
<laughs> हसते हसते.
अरे चावला ना आज या होते.
तर चिंबोरा पडलेला आहे आपल्या हातातून.
ते काय आपण असं धरणार आहे रे, हे बघ डायरेक्ट खाली खायसा बदामा फोडली यशनी.
वन साइड सर्वेश भोईने नवीन अड्डा काढलेला आहे. चिंबोरा लागतात का बघूया. इथे
लागला पण खेकरा
बारका लागलेला आहे. तर बघूया इथे काय चिंबोर लागतो काय. लोकेशन बघा कसा भयानक आहे. सर्वेश भोईचे अड्डे असेच असतात जंगल एरियामध्ये.
काय नाही भेटला,
काय नाही भेटला तर ठीक आहे, जाऊ द्या, नेक्स्ट टाइम भेटेल आपल्याला. बादले नको टाकूच बाबा, नितीन भाई झोर पडेल आपल्याला. नाही काय भेटला पुढच्याला भेटेल ना.
काहीच बघू शकताय जोराचं पाणी किती फेसाळलेलं आहे. हा उदान जत्रेचा असतो पण हा उदान लेट आलेला आहे. पाणी बघू शकता किती फेसाळलेलं आहे, पूर्ण फेस पाणी. आणि इकडे पण बघू शकता जोर 2 मिनिटामध्ये फुल भरतो फुल. काही आता आम्ही जातो आतमधल्या पगोल्या उकवाय. या
तर चला तुम्ही पण सोबत या पगोल्या उकवायला. तर सर्व गेला त्या साईडला आणि मी पण चाललो त्या साईडला पगोल्या उकवायला. आणि आता आम्ही आहोत आमच्या गावातल्या उघडीजवळ. या पगोल्या या साईडला आहेत आमच्या. आणि आता आपल्याला कंबरभर पाण्यातून जायला लागेल. मस्त एकदम गारगार वाटते. उकव चल. गुतली का पगोली? काय नाही? हा हो काय. बघू शकता पाणी कमरेभर आहे पाणी, जास्त काय खोल नाही एवढा. तर सर्व जरा हात दे,
मी घेऊ का तिकडं, कारण की रशी तोरायला लागली.
घे
चिंबोरी बांधायला काय नाही आपले.
घे चल. सर्व या साईडच्या पगोल्या आपण काढून घेऊया.
हो
नाही या साईडला चिंबोरा लागणार काय तर आपण या तिकडे टाकूया.
हो चालेल चालेल.
तर सगळ्या या इथल्या किती 3 पगोल्या आहेत ना आपल्या इथे?
हो हो
3 पगोल्या आहेत, ते आपण त्या साईडला टाकायला नेऊ, कारण 2-3 पगोल्यांसाठी आपल्याला पाण्यात उतरायला लागते. तर या पगोल्या काढून आपण त्या साईडला टाकून घेऊया.
बघा एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो, कसं वाटते गारगार एकदम, पाणी एकदम फेसळलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर कसं तर गरमीच्या मध्ये
तोंडात पाणी घेतला तर तो करसट लागेल थोडा.
खारा आहे ना पाणी हा. पण सर्व्या जर आपले जखम विकम झाली असेल तर हा पाणी कसा आहे?
एकदम परफेक्ट ओके वाला पाणी आहे. बघा, बघू शकता,
जखम विकम झाली असेल ना तर थोडा चटका बसेल, पण जखम लगेच बरी होईल.
बघू शकता मी कसा फेस काढून चाललोय. आणि इकडे आमची खटली खटली बसलेला आहे.
बघू शकता कसा फेस आहे, वॉशिंग पावडर निरमा.
काढून इकडे आणलेले आहेत टाकायला, कारण की तिकडे काही नाही लागत, इथे कुर्ला लागल.
तर बघू शकता सर्व भावाने गॅरंटी दिलेली आहे, भेटते का ना बघू. तर मित्रांनो पहिली पालवणी करून झाली आपली आणि यावेळेला मला असं वाटते 7 ते 8 भेटलीत आपल्याला. तर आपण एक 15 ते 20 मिनटं वाट बघू आणि पुन्हा जाऊ दुसऱ्या पालवणीला.
आणि आता जोराचं पाणी पण खूप जोरात भरतंय, तर आपण लवकरच जाऊ बघू लवकर.
तर ठीक आहे,
15-20 मिनिटात तर 10 मिनिटात जाऊ आपण.
तर ठीक आहे, ठीक आहे, कारण पाणी जास्त भरला तर आपल्याला पगोल्या नीट काढायला जमणार नाही आणि पगोल्या हरवण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. आधीच आपल्या 2 पगोल्या गेलेल्या आहेत मागे, त्याच्यामुळे काय आपण जास्त वेळ थांबणार नाही.
भरपूर.
तर मित्रांनो पहिली पालवणी करून झाली, आता चाललो आम्ही दुसऱ्या पालवणीला आणि बघा किती पाणी झालं आहे,
मगाशी इथे पाणी नव्हता, तर आता बघा काय आहे इथे पाणी. चला
भरपूर झालेलं पाणी. आता टाईम न वेस्ट करता जातो आम्ही डायरेक्ट दुसऱ्या पालवणीला. तर बघा दुसऱ्या पालवणीची बोनी आपली होते का नाही, तर नाही भेटला यावेळेला काय.
याला.
बारक्या साईजचा होता पण पडला, जाऊ द्या चला. असे किती पडतील आणि किती जातील. तो बघा एक नंबर काढलाय भावाने आता दुसऱ्या पालवणीला दणदणीत
बाबा बाबा ढेंग ढेंग जावाच नाही तो, कारण की पगोले आपल्या मजबूत आहेत. चल
एक नंबर कुडला काढलाय भावाने, पैसा वसूल एकदम.
घुसम्या.
बघू शकता कसला मोठा ढेंग्या भेटलेला आहे आपल्याला. आणि मागाशी पण इथं लागलेलं ना सर्व.
हो.
तर पहिल्या पालवणीला पण आपल्याला इथे चिंबोरा लागला होता, बघा आत्ता पण लागलेला आहे. अशी चिंबोरी पटापट लागू दे. तर मित्रांनो बादलीत पाला टाकून घेऊया, जेणेकरून चिंबोऱ्या एकमेकांना चावल्या नाही पाहिजे, कारण गरमीच्या ह्याच्यात चिंबोरी लवकर मारतात, त्याच्यामुळे सर्वांनी पाला टाकून घेतलेला आहे.
मगाशी इथं व्हिडिओ नाही केली आणि इथं चिंबोरा लागला, तर आता व्हिडिओ चालू केली आणि आता चिंबोरा नाही लागला. बघ सारव्या.
तसंच असतं रे भाऊ ते.
आया आया आया, पगोली उठली झापान. जाऊ दे आशिष भोईर, बघ तुझ्या आड्यावर.
इकडे बघ, पंज उडवलं.
पण उडवलं बोलतो सारव्या.
टाकला ना कुर्ला.
तो बघा काढला पण टाकला पण खाली. काय रे सर्व्या, भेटला काय फरार? तो बघा हाय, शेवटी उदाने आपली पगोली खालेली आहे आणि चिंबोरा पण खाली पाडला. चला नशिबात नव्हता आपले तो. तो बघा कसला ढेंग्या काढलेला आहे रट्ट्यास एकदम काम 50. आई शपथ कसला आहे बघ माग.
बघू शकताय. आता काय टेन्शन नाही, तो बादलीत गेला मागाशी भावानू. एक मोठा कुर्ला गेलाय आपला.
तर सर्व जरा नाराज झाला.
भाऊ नुसते हसतात. आणि आमचे खट्टी बघा, खट्टीची चप्पल गेली.
तर इकडे आमचा एक नवीन मेंबर, त्याचे झाले तो वांदे. तर खाडीत यायची कामं कोणची पण नाही. आधीच काय बोलणार
बाबा दोनदा आलो, दोनदा कशाला मोबाईल हातात धरायला लागला आता गप, नाही तर मोबाईल पाण्यात.
तर बंटी शेठ तू बोलतोस ना आम्हाला चिंबोऱ्या नाही, बघ ही अशी कंडिशन आहे धोनपडच्याच पोरांची, तर तू काय चालशील आमच्या खाडीत? तर चला अजून पुढे जाऊया, 2-3 पगोल्या आहेत अजून आपल्या उकवायच्या. हाय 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 हाय, तो बघा चिंबोरी लागतात सर्व इथं.
काय बरोबर आहे भाऊ, माहिती आहे बाबा.
पगोल्या का हलू नकोस, ही पगोली राहू दे इथं,
पाचची पण टाकू मग,
राहू दे,
जा टाक पाचची आधी.
कारण चिंबोरी इथं भेटतात तर आपण पगोल्या इथल्या हलू नाही शकत, कारण चिंबोऱ्या जर नशिबात लागतात पटापट त्या कशाला हलवायच्या.
अरे तुम्ही गाण उगल्या ना तर करू लागती ना चिंबोरी.
तर मगाशी आपल्याला इथे जोडपा भेटला होता, आता बघूया.
पगोली पण नाही भेटत.
आता सर्व बोलते आपली पगोलीच नाही भेटते कुठे आहे. ते बघा भेटले, आता काय नाही भेटला यावेळेला, जाऊ दे चला. आता ही पण पगोली काढायची नाही,
पगोली आता काढते या, पाणी खूपच झालेलं आहे.
भरपूर पाणी झालेलं आहे त्याच्यामुळे पगोल्या काढून घेऊया आणि या दुसरीला टाकू सर्व्या.
वरची पगोली मित्रांनो बघा आता काय करतोय सर्वेश भोईर या आमच्या धोंडपाड्याच्या खाडीत आणि लाखारी काढलेली आहे.
आणि लाखारी
काय नाही, जाऊ दे चला.
मित्रांनो बघू शकता लोकेशन एकदम भयानक आहे. आम्ही याच्यात टाकतो पगोली, तिकडे तिकडले पगोली काढून आणलेली आहे आपण.
तर चला जागा बनव पगोली टाकला नीट. तर बघू शकता सर्वेशने कशी जागा केलेली आहे पगोली टाकायला आणि लोकेशन पण एकदम जंगल एरिया आहे. बघू आता इथे भेटते का आपल्याला चिंबोरा. तर बघा सर्वेशच्या अड्ड्यावर काढला बघा, सांगू आय शपथ जा तो बघा.
घे पटकन घे.
आहे नशीब नशीब, ए पगोली फाटलेली आपली. ये बाबा बाबा ढेंगा भेटला रे बाबा, बाबा जीवास लागला असता.
पाडलेला
बाबा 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 भावाची मेहनत फुकट गेली असती. तर बघा प्रदोष आशिष कसा अड्डा आहे बघा सर्व्याचा नवीन, बघू शकता लोकेशन कसा आहे भावाचा. जीवास लागला असता गेला असता तर कसला मोठा ढेंग्या होता बघा.
नशीब नाही.
नशीब नशीब भावा.
ये ये पटकन ये.
ए भेटला भेटला भेटला, बादल्यान आजी आजी बादल्यान बादल्यान. तर बघू शकता किती पाणी झालेलं आहे.
चप्पल गेली.
मगाशी चिंबोरा गेलेला आमचा, आता भेटलाय.
घे बादली घे, बादली घे, बादली घे.
हा चिंबोरा मगाशी पाडला होता सर्वेशकडून, पण भेटला शेवटी आपल्याला. सर्व्या आपल्या हातातून जाईल काय?
कसं राहून देऊ हवा.
तो बघा भेटला का नाही बघा अड्डा कसा आहे सर्व्याचा. छोटा आहे पण भेटला हो.
जमल आपल्या याचा.
बघा पगोल्या सगळ्या आम्ही एकदम जवळच टाकल्यात, कारण जोराचा पाणी एकदम भरपूरच भरलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम पगोल्या जवळच टाकलेल्या आहेत. आजी जरा पटापट चाल, आपल्या जितेला जायचं आहे.
अजित बाई आहे.
राजा बोलते का हालू चालू बोलत, पगोली बोलतो जाता कामा नाही बोलत.
तर बघा भावाचं लोकेशन भुयारी मार्ग आहे काय.
हाय चिंबोरा आहे,
चिंबोरा आहे पण एकदम बारक्या साईजचा आहे. बारका ना बरी साईज आहे.
बरी साईज आहे.
पाल्याच्या ज्यांना असं वाटते बारका आहे पण मोठ्या साईजचा आहे. घेऊया.
लागला.
तो बघा काढला, एक नंबर. खाली टाक, खाली टाक.
बारीक आहे.
पाडा जाऊ दे, खाली पडून दे.
टाकल.
बघा, मस्त मीडियम साईजचा आहे. तर पगोल्या काढून घेतल्यात आम्ही आणि यावेळेला आज आम्ही दोनच पालवण्या केलेल्या आहेत, कारण आम्हाला जितेला यात्रेला जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त का आम्ही थांबलो नाही. तर बघू शकता तिकडे सर्वेश चिंबोरी पण बांधतोय. आपल्याला किती चिंबोरी भेटली ती. आता हे सगळे चिंबोऱ्या बांधून वगैरे घेतोय सर्वेश आणि आम्ही घास आहेत ते पण सोडून घेतो. तर मित्रांनो, दोनच पालवण्या केल्यात आम्ही आणि या दोन पालवण्याला बघा आम्हाला कसले मोठे मोठे कुर्ले लागले आणि बघू शकता. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला
लाईक करा सबस्क्राईब करा
आणि भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत टाटा.
आणि आंब्याचा बाठा.